हॅलो फ्रेंड्स, आज आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहणार आहोत. आधीचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नाविन्य. नाविन्य या शब्दाची फोड केली आहे. न, नला काना ना, व, वला पहिली वेलांटी वी, न अधिक य अधिक अ न्य, नाविन्य. नला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला आणि एन हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. नला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एन ए ना. व ला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात, म्हणून आपण इथे व्ही लिहून घेतला. व ला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. V I V. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. न आणि य हे जोडाक्षर आहे. न हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. न ला य जोडलेला आहे आणि य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. नाविन्य ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी य पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एन वाय ए न्य. फ्रेंड्स, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी अ लिहित नाही. आणि ज्यावेळी शब्दात शेवटचं अक्षर हे जोडाक्षर असतं, जसं की नाविन्य या शब्दामध्ये शेवटचं अक्षर हे जोडाक्षर आहे, न ला य जोडलेला आहे, अशा वेळी शेवटी अ चा उच्चार होतो. शेवटी जोडाक्षर आल्यास अ चा उच्चार होतो, म्हणून आपण शेवटी अ लिहितो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहिला आहे. तर हे लक्षात ठेवा. मग नाविन्याचं स्पेलिंग काय तयार झालं? NAVINYA, नाविन्य. कौस्तुभ. कौस्तुभ या शब्दाची फोड केली आहे. क, कला एक काना दोन मात्रा, कौ, स अधिक त अधिक पहिला उकार स्तू आणि शेवटी पाय मोडलेला भ. कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण भच्या पुढे अ लिहिणार नाही. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला आणि के हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. क ला एक काना दोन मात्रा आहे आणि एक काना दोन मात्राला इंग्लिशमध्ये ए यू असं लिहितात, म्हणून आपण इथे ए यू लिहून घेतलं. के ए यू कौ. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स आणि त हे जोडाक्षर आहे. स हा अर्धा आहे आणि जसं की मी सांगितलं अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण स च्या पुढे अ लिहिला नाही. स ला त जोडलेला आहे आणि त ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. त ला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एस टी यू स्तू.
भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भ हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण भच्या पुढे अ लिहिला नाही, त्यामुळे आपण BHच्या पुढे ए लिहिणार नाही. मग कौस्तुभचं स्पेलिंग काय तयार झालं? KAUSTUBH, Kaustubh. Chinmayi. Chinmayi या शब्दाची फोड केली आहे. च, चला पहिली वेलांटी, ची, न अधिक म अधिक अ, म, य, याला दुसरी वेलांटी ई, चिन्मयी. चला इंग्लिशमध्ये CH असं लिहितात, म्हणून आपण इथे CH लिहून घेतलं आणि C हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. चला पहिली वेलांटी आहे आणि पहिल्या वेलांटीला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. CHI ची. न ला इंग्लिशमध्ये N असं लिहितात, म्हणून आपण इथे N लिहून घेतला. न आणि म हे जोडाक्षर आहे. न हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. न ला म जोडलेला आहे आणि म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. चिन्मयी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. NMA म. य ला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु शब्दात ज्यावेळी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता फक्त आय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. YIE. Friends, दुसऱ्या वेलांटीवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये देत आहे, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मग चिन्मयीचं स्पेलिंग काय तयार झालं? CHINMAYI, Chinmayi. Abhyuday. Abhyuday या शब्दाची फोड केली आहे. अ, भ अधिक य अधिक पहिला उकार भ्यू, द अधिक अ the आणि शेवटी पाय मोडलेला य, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण यच्या पुढे अ लिहिणार नाही. अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला आणि ए हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. भला इंग्लिशमध्ये BH असं लिहितात, म्हणून आपण इथे BH लिहून घेतलं. भ आणि य हे जोडाक्षर आहे. भ हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण BHच्या पुढे ए लिहिणार नाही. भला य जोडलेला आहे आणि यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. BHYU भ्यू. The ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. अभ्युदय ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी द पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला.
DA the. यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. य हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण वायच्या पुढे ए लिहिणार नाही. मग अभ्युदयचं स्पेलिंग काय तयार झालं? ABHYUDAY, Abhyuday. संध्या. संध्या या शब्दाची फोड केली आहे. स, सवरती अनुस्वार, सन, ध अधिक य अधिक काना, ध्या, संध्या. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. सवरती अनुस्वार आहे आणि अनुस्वारला इंग्लिशमध्ये AM अम किंवा AN अन असं लिहितात. संध्या या शब्दामध्ये अनुस्वारचा उच्चार अन असा होतो, सन, अन, आणि अनला इंग्लिशमध्ये AN असं लिहितात, म्हणून आपण इथे AN लिहून घेतलं. SAN सन. धला इंग्लिशमध्ये DH असं लिहितात, म्हणून आपण इथे DH लिहून घेतलं. ध आणि य हे जोडाक्षर आहे. ध हा अर्धा आहे आणि अर्ध्या अक्षरापुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण DHच्या पुढे ए लिहिणार नाही. धला य जोडलेला आहे आणि यला इंग्लिशमध्ये वाय असं लिहितात, म्हणून आपण इथे वाय लिहून घेतला. यला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. DHYA ध्या. मग संध्याचं स्पेलिंग काय तयार झालं? SANDHYA, संध्या. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण जोडाक्षरांचे इंग्रजी वाचन आणि लेखनाचा 10वा भाग पाहिला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.